अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की गणपती बाप्पाला मोदक प्रचंड आवडतात. बाप्पाला अनेक प्रकारच्या पदार्थाचा नैवेद्य हा दिला जातो, पण जिथं बाप्पा तिथं मोदक हे समीकरण नेहमीच ठरलेलं असतं. काजूचे मोदक, उकडीचे मोदक, मोतीचूर्ण मोदक, माव्याचे मोदक, लाल गव्हाचे मोदक किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या नैवेद्य मोदकाचा नैवेद्य हा बाप्पाला त्या गणपतीच्या दिवसामध्ये आपण दिला जातो. पण गणपती बाप्पाला मोदक इतके का आवडतात हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर आपण तेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मोदकाच्या नैवेद्यामागं काही खास कारण आहे का? चला तर पाहूया. एकदा भगवान शिव झोपले होते आणि भगवान शिवांनी दरवाजावर पहारा देण्याचं काम हे भगवान गणेशावर सोपवलं होतं. जेव्हा ते पहारा देत होते तेव्हा तेथे परशुराम, तुम्हाला माहीतच असेल, परशुराम हे रामाचं म्हणजे विष्णू, भगवान विष्णूचा हे अवतार होते एक. तर ते परशुराम तेथे पोहोचले. ते भगवान शिवाचे खूप मोठे भक्त होते आणि त्यावेळेस गणपती हे दारात पहारा देत होते. परंतु भगवान परशुरामाला भगवान शिवाचं दर्शन घ्यायचं होतं, परंतु ते झोपले असल्यामुळे गणपतींनी त्यांना आत जाऊ दिलं नाही. आत जाऊ न दिल्यामुळं भगवान परशुरामाला राग आला आणि ते गणपतीशी भांडू लागले आणि या युद्धात दोघांचं त्या भांडण्या भांडण्यात युद्ध सुरू झालं. आणि या युद्धात भगवान परशुरामने जे शिवानी त्यांना परशु दिली होती ना, त्या परशुनीच गणेशावर हल्ला केला, ज्यामुळे गणपती बाप्पाचा एक दात तुटला. भगवान परशुरामाने ज्या परशुने गणेशावर त्यांनी हल्ला केला त्या हल्ल्याचं ते प्रत्युत्तर देऊ शकत होते, परंतु ते शस्त्र भगवान शिवाने हे परशुरामला दिलं होतं. त्यामुळे गणपती बाप्पाने त्या शस्त्रावर प्रतिहल्ला केला नाही, कारण त्यांचा भगवान शिवाचा मान राखून ते शस्त्र त्यांनी आपल्या दातावर घेतले होते, त्यामुळे तो दात पडला. आता दात तुटल्यामुळं काय झालं, गणपती बाप्पाला अन्न खाण्यास त्रास होऊ लागला आणि अन्न खाण्यास त्रास होऊ लागला तेव्हा त्यांच्यासाठी मोदक तयार करण्यात आले आणि हे मोदक मऊ असतात आणि त्यांना चावण्याची गरजसुद्धा नसते. म्हणूनच भूक लागल्यानंतर गणपतीला मोदक हे खाऊ घालतात, कारण तेव्हापासूनच गणपतीचा आवडतीचा पदार्थ हा मोदक बनला आहे. त्यामुळं आजसुद्धा आपण बघा, तुम्ही आजसुद्धा गणपतीला 21 मोदकाचा नैवेद्य दाखवतात, 11चा, 108, म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपण गणपती बाप्पाला हा मोदकाचा नैवेद्य आपण दाखवत असतो. मोद म्हणजे काय, तर मोद म्हणजे आनंद. गणपती नेहमी आनंदात असतात आणि त्यांच्या भक्ताचे दुःख दूर करतात आणि त्यांच्या जीवनात आनंद आणतात. म्हणूनच गणपतीला विघ्नहर्ता असेही म्हणतात. गणपतीला प्रसन्न करण्यासाठी भक्त मोदक अर्थात आनंदही देत असतात. मोद म्हणजे आनंद, हर्ष हे समानार्थी शब्द आपल्याला माहीतच आहेत.
गणपतीला 21 मोदक अर्पण केले तर त्यांच्याबरोबर इतर देवी देवताही त्यांचं पोट भरलं जातं, असं सुद्धा कारण सांगितण्यात येत आहे. त्यामुळं नैवेद्य हा गणपतीला मोदकाचा अर्पण केला जातो, जेणेकरून त्यांच्याबरोबर इतरही सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. आता दुसरी कथा अशी आहे की एकदा गणपती बाप्पा आणि माता पार्वती आणि भगवान शिव हे अनुसया यांच्या घरी गेले. आई अनुसयेने विचार केला की प्रथम गणपतीला जेवण द्यावे आणि गणपतीला जेवण दिल्यानंतर वाढल्यानंतर गणपती बाप्पाची भूक काही शांत होत नव्हती, थांबतच नव्हती. तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पा तसेच त्यावेळेस झालं त्यांचं भूक काही शांत होईना. अनुसयाने विचार केला, जर मी काहीतरी गोड खाऊ घातले तर कदाचित गणपती बाप्पाचं पोट भरेल. त्यामुळे त्यांनी गणपती बाप्पाला मोदक खाऊ घातले आणि त्यानंतर लगेच गणपती बाप्पाचं पोट भरलं आणि त्यांनी मोठा ढेकर दिला आणि गणपती बाप्पाचं पोट भरलं आणि त्यांनी ढेकर दिला. तसेच भगवान शिवानंही 21 वेळा ढेकर दिला, म्हणून सुद्धा असं म्हणतात की 21 गणपतीचा काय 21 मोदकाचा नैवेद्य हा इथं दिला जातो, अशी सुद्धा कथा सांगण्यात आली आहे. मोदक अत्यंत मऊ असतात, त्यांना चावण्याची गरज लागत नाही, त्यामुळे गणपतीला तो सहज खाता येतो. दुसरा म्हणजे आनंदसुद्धा मोदकाने व्यक्त करता येतो. बघा, मोदक खाल्ल्याने गणपतीचं पोट भरतं आणि ते खूप आनंदी असतात, त्यामुळे मोदक हा त्यांच्या आवडीचा पदार्थ बनला. पौराणिक कथा तर सांगितली, आता नैवेद्य आपण मोदक अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्यांच्याबरोबर इतर देवी देवताचं पोटसुद्धा भरतं, अशी ही कथा आहे. तुम्हाला कळत असेल की गणपती बाप्पाला मोदक का आवडतात, तर या दोन कथेवरून असं सांगण्यात येतं की या कारणामुळे गणपती बाप्पाला नैवेद्य आवडतात. तुम्हाला या व्यतिरिक्त काय माहिती असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.